सरत्या वर्षासह नवी मुंबई महापालिकेचे अनेक महत्त्वाचे प्रकल्प अंतिम टप्प्यात आले असून अनेक प्रकल्प लोकार्पणाच्या प्रतीक्षेत आहेत. यातील काही महत्त्वाचे प्रकल्प 2024 या वर्षात पूर्ण होणार आहेत. त्यामुळे महापालिकेच्या नावलौकिकात देखील भर पडणार आहे. यामध्ये सायन्स पार्क, ऐरोलीतील नाट्यगृह यासह वाशीतील डेपो सारख्या महत्त्वाच्या कामाचाही समावेश आहे. विशेष म्हणजे वाशीमधील विष्णुदास भावे नाट्यगृह संकुलात उभारलेल्या ग्रंथालयाचे लोकार्पणही नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात होणार आहे. 2023 हे वर्ष सरतानाच नवी मुंबई महापालिकेला 31 वर्ष पूर्ण झाले असून नववर्षात या महापालिकेने 32व्या वर्षात पदार्पण केले आहे. या 32 वर्षात महापालिकेची कामगिरी कौतुकास्पद आहे. शहरातील सोयीसुविधा, विविध विकास प्रकल्प उभारून पालिकेने आपले नाव अन्य महापालिकांच्या तुलनेने उंचावले आहे. देशातील स्वच्छ सर्वेक्षणमध्ये सतत अव्वल येऊन आपले वेगळेपण दाखवून देताना या महापालिकेने देशात नाव कमावले आहे. कोरोनानंतर महापालिकेच्या रखडलेल्या अनेक महत्त्वाच्या विकास कामांना, प्रकल्पांना चालना मिळाली आहे. हे प्रकल्प अंतिम टप्प्यात असून नववर्षात नवी मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहेत. नेरूळमधील वंडर पार्कच्या आवारात उभारला जाणारा सायन्स पार्क महापालिकेचा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प आहे. तब्बल 124 कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प उभारला जात आहे. 3 वर्षांपूर्वी या प्रकल्पाच्या उभारणीला सुरुवात झाली. वायू, जल, हवा या तत्वांवर आधारित असलेल्या या विज्ञान केंद्रात पर्यावरण, जीवन ऊर्जा, रोबो, अंतराळ या महत्त्वपूर्ण घटकांचा समावेश असणार आहे. या विज्ञान केंद्रात भविष्यातील मानवी जीवांचा प्रवास दाखवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. शिवाय भविष्यातील ऊर्जा स्रोत, मानवी जीवन यांचे चित्र साकारण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या 3 मजली इमारतीचे काम अंतिम टप्प्यात आले असून हे काम पूर्ण करण्यासाठी फेब्रुवारी 2024 ही मुदत आहे. तोपर्यंत सायन्स पार्कच्या उभारणीसह सर्व काम पूर्ण होण्याचा विश्वास महापालिकेला आहे. यासोबतच महापालिकेच्या वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या धर्तीवर ऐरोली सेक्टर 5 येथे नवीन नाट्यगृह उभारण्याचे काम सुरू आहे. अनेक वर्षांच्या रखडपट्टीनंतर मागील 2 वर्षात या कामाला गती मिळाल्याने 2024 अखेरीस ते पूर्ण होऊन 2025 मध्ये कार्यान्वित करण्याचे नियोजन आहे. यासाठी 70 कोटी रुपये खर्च केले जात आहेत. एकूण 860 प्रेक्षकांची क्षमता, वाहन पार्किंग सुविधा, अत्याधुनिक नाट्यगृह ही या नाट्यगृहाची वैशिष्ट्ये आहेत. तसेच वाशी डेपोचा वाणिज्यिक विकास करून तेथे 24 मजली इमारत उभारण्याचे काम प्रगतीपथावर आहे. या माध्यमातून परिवहनाचा तोटा कमी करण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे या प्रकल्पाकडे महापालिकेचे विशेष लक्ष आहे. या प्रकल्पाच्या उभारणीचा खर्च 200 कोटींच्या घरात आहे. आता इमारतीची उभारणी जवळजवळ पूर्ण झाली असून खिडक्या, दरवाजे, फर्निचर, वीज जोडणी, सुरक्षेची कामे शिल्लक आहेत. मात्र नववर्षात या इमारतीतून वाशी बस डेपो काम सुरू केले जाणार आहे. तसेच वाशी सेक्टर 28 मधील महापालिकेचा सर्वात पहिला तरण तलावाचे काम प्रगतीपथावर आहे. या सगळ्यासोबतच वाचन संस्कृतीला बळ देण्यासाठी शहरात अनेक ठिकाणी वाचनालय, ग्रंथालय सुरू करण्यात आली आहेत. वाशीतील विष्णुदास भावे नाट्यगृह सर्व सुविधायुक्त वाचनालय उभारण्यात आले आहे.
याची उभारणी पूर्ण झाली असून नववर्षाच्या पहिल्याच महिन्यात हे वाचनालय नागरिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. त्यामुळे नाट्यगृहात येणाऱ्या नागरिकांना वाचनाची सुविधा उपलब्ध होणार आहे. ऑडिओ आणि व्हिडिओ वाचनाची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच आता नवी मुंबईची आणखी एक ओळख असणारा बेलापूर ते वाशी पाम बीच मार्ग प्रत्यक्षात आल्यानंतर महापालिकेने घनसोली ते ऐरोली पाम बीच मार्ग उभारण्यास सुरुवात केली होती. मात्र पर्यावरण विभागाच्या अडथळ्यामुळे हे काम लांबले. अखेर मागील वर्षात या कामातील अडचणी दूर झाल्या असून घनसोलीला ऐरोलीशी जोडण्यासाठी उभारल्या जाणाऱ्या उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात होणार आहे. तसेच ऐरोली अग्निशमन केंद्राच्या नवीन इमारतीचे काम पूर्ण झाले असून काही थोडी थोडकी कामे शिल्लक आहेत. ही कामे पूर्ण होऊन यावर्षी अग्निशमन केंद्रासाठी नवीन इमारत मिळणार आहे. सध्या आंबेडकर भवनाशेजारी कंटेनरमध्ये सुरू असलेले ऐरोली अग्निशमन केंद्र आता चांगल्या सुसज्ज इमारतीमधून सुरू होणार आहे. यासह या ठिकाणी कर्मचारी वसाहतही उभारण्यात आली आहे. अशा प्रकारे 2024 या वर्षामध्ये नवी मुंबईकरांच्या भेटीला अनेक प्रकल्प येणार आहेत. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.